नमस्कार, Ekmat Live न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. शाळेची बस पलटी होऊन इयत्ता नववीतील विद्यार्थिनीचा दुर्दैवी अंत. आज उमरखेड तालुक्यातील स्टुडंट वेलफेअर इंग्लिश स्कूल दहागाव येथील इंग्लिश मीडियम शाळेची बस पलटी होऊन कुमारी महिमा अप्पाराव सरकटे, इयत्ता नववीत शिकणारी विद्यार्थिनी, राहणार दिवड पिंपरी या विद्यार्थिनीचा उमरखेड तालुक्यातील पळशी फाटा येथे शाळेची बस पलटी होऊन जागेवरच दुर्दैवी अंत झाला. या घटनेमुळे संपूर्ण उमरखेड तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
हो हो.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.